जेव्हा रावणाने सीता चोरून नेली ना, तेव्हा हनुमंतरायाची गाठ झाली प्रभू रामांना आणि तो सुग्रीव वगैरे हे सगळ्याचं मैत्री झाली. आणि सुग्रीवाचं काही सैन्य जिकडे तिकडे देशाला सीतेच्या शोधाकरता निघालं. दक्षिणेकडे हनुमान निघाला अंगदासह. समुद्राच्या काठावर आले, पण कुठेही सीता सापडली. आता न सापडली म्हणजे समुद्रात जीव द्यायचा तयार झाले. तितक्यात एका संपाती नावाच्या गिधाडाने पाहिलं. त्याने म्हणे कधीपासून आपल्याला आहार नाही, बिगर पंखाचा तुटला तो धावला, पण यांच्या मुखात राम होतो. राम मरस रामस्मरण त्याने संपातीने ऐकलं तर अरे इथे भक्त आहेत म्हणाले. सगळंच विचारलं, सगळं कुठे चालला काय वगैरे. म्हणे सीता कोणी चोरून नेले, त्या शोधायला निघाले. त्या गिधाडाने हो भारताच्या कन्याकुमारीहून पाहिलं, त्या श्रीलंकेतली सीता त्याला दिसली. गिधाडाला फार दिसतं बरं का लांबचं. हो, आणि मग तिथं जेव्हा आता त्या लंकेत कोण जाणार हो? जांबवंत म्हणे माझे गुडघे दुखायला लागले, मी गेलो असतो, माझे पण दुखायला लागले आता. एक म्हणे मी जाईन पण परत येणार नाही, असे लागले कोणी कोणी सांगायला. पण हनुमंतराय मात्र बाजूला बसले होते श्रीराम श्रीराम करत. त्यावेळेला जामवंत म्हणाला, अरे इथं फक्त हनुमानच जाईल, दुसरे कोणी जाऊ शकत नाही. हनुमंतराय सांगितलं, अरे तू राम कार्याकरता अवतरलायस, तू जाऊ शकतोस. म्हणजे ताकद होती हनुमंताला, पण ताकदची याद नव्हती. आपल्या काही राहते पण पण ती आठवण राह, आपलं बस लागान नाही बरं का. हो, ताकद नसून ताकद दाखव, आठवण शक्ती असून आठवण नाही ताकदची. आणि मग सांगितलं राम कार्याकरता अवतरलास. जागी झाली स्मृती. जय श्रीराम म्हणा ना, जय श्रीराम, जय श्रीराम. शाबास शाबास. झोपणार नाही याच्यामध्ये असं असतं. हो, अशी उड्डाण केली हनुमंतरायाने, निघाले. देवांना आनंद वाटला बरं का. देवाला वाटलं आता रावण मरतो, रावणाचा निपात होतो. पण देवांना शंका आली, हा परदेशात चालला, राक्षसा लोकात चालला, हो तिथली भाषा तिथलं सगळं काय माहिती याला, म्हणून परीक्षा घेतली पाहिजे, फसेल का तिथं जाऊ ना. देवांनी काय केलं, सुरसा नावाची राक्षसीन अशी आडवी पाठवली. सुरसा असं मोठं तोंड करून सुरसा पुढे आडवी झाली. हो, ती म्हणे अरे मला फार भूक लागली रे, महिन्यापासून मला काहीच मिळालं नाही. हनुमंत म्हणे कुठे संकट आलं बोई, पुढे समोर आली. ते म्हणे ए आई तुम्हाला खुशाल खा, पण मला आधी सीतेचा शोध लावून येऊ दे. ती म्हणे मिळे समजते का मला, ती ती गोष्ट होती का लहानपणी, लेकेच्या गावाला जाईन, तूप रोटे खाईन, ताजे तवाने होईन, मग तेव्हा मला खाती म्हातारी सापडली नाही, चाल रे बाबा आपण नको. हा ती गोष्ट माझी पाठ येते. सुरसा सांगे आ चालायचं नाही, तुला खायचं आहे. ते म्हणे खाय. तिचं तोंड होतं असं अर्धा किलोमीटरचं, हा दोन किलोमीटरचा होऊन गेला मोठा. खाय मग.
तुम्ही ना हुशार दिसतो बरं का, तिने चार किलोमीटर तोंड मोठं करून दिलं, हा दहा किलोमीटर होऊन गेला. आपल्याला काय सांगायला कमी चाललं वाढत वाढत खेळ. अर्धा तास झाला. प्रभू हनुमंतराय म्हणे असा खेळ किती वेळ चालणार. हनुमंतराय बुद्धिमत्ता वरिष्ठ, चटकन बारीक झाले, या तोंडात शिरून गेले, तिचं काय हरवून पुन्हा बाहेर निघून आले. ते म्हणे आई तू खाल्लं नाही, तू दात लावले नाही, मी तर काय तुझं जबडे मिठेपर्यंत तुम्ही बाहेर निघून आलो. ती म्हणे शाबास, बुद्धिवान आहेस. तिने आशीर्वाद दिले. पुढे अनेक प्रकारच्या राक्षिणी आडव्या झाल्या, पण हनुमंतराय लंकेच्या काठावर पोचले. लंकेत लंकिनी नावाची एकटीच अशी वारा करीत होती लंकेला. हो एकटी होती बरं का. हनुमंतरायाने पाहिलं, त्याला म्हटलं काय करावं आता, पहारा चालू आहे. हनुमंतरायाने बारीक रूप धारण केलं, मच्छर मच्छर झाला बरं का हनुमान. तुम्हाला मच्छर झाला हनुमंतराय. मग रामाने मुद्रिका दिली, कुठे ठेवली असेल हा शंका तुम्हाला आली का? हो आली नसेल पण सांगतो तुम्हाला. आता त्या काळात मच्छर होते ते, कुत्रा एवढा मच्छर होता तो. अरे मग ते त्या कुंभकर्णा समुद्रात समुद्रात कमरेत का पाणी लागे, मग त्याला कुत्रा एवढा डास पाहिजे का नाही बरोबर. प्रभू मुद्रिका मेली मुखवाही मुखात ठेवली होती आणि इतकं मच्छर रूप धारण केलं तरी त्याने ओळखून टाकलं. ते म्हणे हाय नवीन मच्छर धका कोण म्हणे ती लंकिनी. कुठे चालला चोरा? हनुमंतराला चोर म्हणली ती. हनुमंतराय खरं पाहिलं तर पुरुषाने स्त्रीवर हात शक्यता टाकायचा नाही, पण तुम्ही टाकू नका, अचानक टाकू नका. मागलं भई गेली. बरोबर आहे बरोबर, ते मिळत कठीण हो हो टाकू नका. पण चोर म्हटल्यावर हनुमंताला असा राग आला, म्हणे ही चोराची नोकरी नाही, हिचा मालक चोर, हिने आमच्या मालकाची माल चोरून आणली आणि ही मला चोर म्हणते. हनुमंतराने विचारच केला नाही. श्री गणेश आहे पहिलाच बुक्का मारला डोक्यावर लंकिनीच्या. हो लंकिनी पडली, रक्त ओकायला लागली, हसायला लागली लंकिनी. लंकिनी हसायला लागली. राव हनुमंत म्हणे कस काय इथलं मारतो रक्त वक्त नाचते. ती म्हणे ओळखलं तुला, ओळखलं, मला ब्रह्मदेवाने सांगितलं होतं जेव्हा एक वानर तुला बुक्का मारेल तू रक्त ओकशील तेव्हा रावण मरेल, आता रावण मरणार, असं म्हणून तिने प्राण सोडून दिला. हनुमंतराय लंकेत शिरले. लंका पाहिली अत्यंत किळसवाणी, अत्यंत गलिच्छ, सगळे राक्षस कच्चा खाणार त्या. काय सांगतो तुम्ही समजलं का तुम्हाला? पुष्कळ लोक खातात पण ते डाळ्यान खोबरं, अरे अरे काय अरे त्या डाळ्या खोबरे चव आहे ती, कशाची चव आहे का बावळट? बाहेर जमलं अरे बावळट पुन्हा करू नको रे. ते कोंबडं ते कुत्रा गु खातं शेंबडं खातं ते कोंबडा कड्यान घाण नको करू.
खापटायचं झालं, कच्च खाणार आहे सगळे, गलीच गलीच. जे साली हनुमंत सारखा फिरतो तेव्हा काय नगरी आहे. पण पहाटे जेव्हा हो जे घर दिसतं त्या घरातून श्रीराम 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 जप ऐकू आला, ते म्हणे अरे इथे तर राम जप चालू आहे. कोणाचं घर असेल बरं ते? विभीषणाचं. हो, त्याला वाटलं कोणीतरी भक्त आहे एवढ्या नगरीमध्ये. हनुमंतरायाने वेषांतर केलं, हो ब्राह्मणाचं रूप धारण केलं आणि मध्ये शिरला. म्हणजे कोण? म्हणे मी बिभीषण आहे. हो, दोघांचा आता संवाद झाला. तो त्याने सीतामाईचा पत्ता सांगितला. याने सांगितलं मी तुला राम भेटून देईन. असे आत सगळा व्यवहार पहिल्यापासून आहे बरं का. हा, तू मला आई दाखव, मी तुला बाप दाखवून देईन. हो झालं. आणि पत्ता सांगितला. आणि हनुमंतराय जेव्हा अशोक वाटिकेत आले, सीतामाई उदास बसली होती. आता कशी काय ओळख द्यावी त्या मातेला, कारण हिने तर आपल्याला पाहिलं नाही. हनुमंतराय बुद्धिवान, झाडावर चढून गेले, रामायण सुरू करून दिलं. रामायण गायला लागले. कारण रामायण कधी झालंय? केले रामायण रामा
रामा आधी केले रामायण रामा आधी केले रामायण रामा.
कोट्याची कीर्ती वाढली. रामाधी हजारो वर्ष रामायण लिहिलंय म्हणून अनेक लोकांच्या मुखात रामायण पाठ होते. हनुमंतराय रामायण गाऊ लागले. सीतामाई म्हणते रामायण कोण म्हणते? लंकेत रामायण. लंकेत पहिली कथा हनुमंतरायाने केली बरं का, झाडावर बसून. कशावर बसून केली? उंच खाली ऐका. आणि तेव्हापासून प्रथा पडली की कीर्तनकाराचं थोडं असं उंच असावं, अशी प्रथा पडली असावी असं अंदाज आहे माझा. आणि मग रामायण गातात ते. सीता म्हणते कोण रामायण गात? खाली उडी मारली हनुमंतरायाने खाली तर वानर. सीतामाई इतकी घाबरली. सीतामाई शिवाचं धनुष्य वाढणारी, पण त्या माकडाला खूप मारायची. असं असतं बरं का. आता तुम्ही किती महत्वानं आहे, तुमच्या अंगावर मी एक पाल टाकून देतो, तुम्ही अशा बिनाट पडले असाल. पाल काही माणसं खाते, पाल माणसाला चावते, पण शेमळीचा मेहुणा होता, इतका हिंमतवान होता वारले ते, पण बेटका अंगावर टाकलं ना पाहुणा मुतीच दे. काय काय एवढा हिंमतवान, सर्प मारे सगळं करे, पण बेटकं बघ. सीतामाई माकडाला खूप घाबरायचे, खूप घाबरायचे. असं लोण लपून घेतलं सीतामाई. हनुमंतरायाने काय अर्थ सुंदर काढला हो. ते म्हणे आई तू फार सुंदर केलंस, डोळे झाकून घेतलेस, वक्त्याचं तोंड पाहायचं नाही, वक्त्याचं वक्तव्य पाहायचं. काय सांगितलं मी?
वक्तव्य.
आता बहुतेक तोंड पाहिलेच काम शे. हे त्यान ठेवू नका रे, त्याला बंद कर द्या रे. बाया चालू शेत त्या किडा पाडानं काम चांगला चांगला किडा पाडतो, पंडित पंडित विंगान विंगान अरे वक्ता वक्त्याचं तोंड नाही पाहायचं, वक्त्याचं काय पाहायचं? वक्तव्य पाहायचं, वक्तव्य. आणि मग हनुमंतराय सांगू लागले, म्हणे मी आई रामदूत आहे. सीतामाईला कुठे पटतं का ते? शेवटी हनुमंतराय सांगितलं, रामदूत मै मा तू जानकी, सत्य शपथ करुणा निधान की, रामदूत मै मा तू जानकी. हे जानकी माते, मी रामदूत आहे, शपथ घेऊन सांगतो, करुणा निधान. हे नाव सीतामाईचं फेवरेट नाव होतं. रामाला काय म्हणायचे सीतामाई? करुणा निधान. असं नाव नव्हतं ठेवलेलं. हे नाव म्हटल्याबरोबर सीतामाईला खरं पटलं. आपले एक बाईचं नाव ठेव राहतच नवराले. आम ना कानाबाना कसं ये का ए भाऊ, आम ना कानाबाना पाय अरे काय काय सांगू ते खोट हो, करुणा निधान. आणि मग सीतामाईला पटलं की हनुमंत हा हमखास दूत आहे. हो, प्रभू प्रभू रामाने दिलेली मुद्रिका घेतली, दाखवली, मुद्रिका पाहिली. सीतामाईला पटलं की मुद्रिका रामाची मुद्रिका आहे. मुद्रिका पाहून ढसा ढसा सीतामाई खूप रडू लागल्या, खूप रडल्या. हो, आपल्या डोक्यातला चुडामणी काढून ओळख म्हणून रामाकडे दिला, आपल्या हनुमंतरायाकडे देते. आता काम झालं, शोध लागला, सगळं झालं. आता हनुमंतरायाला भूक लागली.